नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. जसे की तुम्हाला सर्वांना एक महत्त्वाचा अपडेट माहीत असेल की आता नवीन पॅन कार्ड 2.0चं एक नवीन अपडेट इथे आलेलं आहे. आता हे 2.0 अपडेट काय आहे, यामध्ये काय अपडेट आलेलं आहे नवीन, त्याचबद्दलचं एक महत्त्वपूर्ण अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, घरबसल्या आता तुम्ही स्वतःचं तुमचं नवीन पॅन कार्ड 2.0 अंतर्गत काढू शकता. यामध्ये अशा भरपूर काही सर्व्हिस आहेत त्या जे की आता फ्रीमध्ये करण्यात आलेल्या आहे. म्हणजे पूर्वी या सर्व्हिससाठी तुम्हाला पैसे मोजावे लागत होते, परंतु आता हीच प्रोसेस पूर्णपणे फ्रीमध्ये या 2.0 प्लॅन अंतर्गत करण्यात आलेली आहे, जे की तुमच्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण असणार आहे. आणि ही पण एक हॅझल फ्री असणार आहे, म्हणजे कोणत्याही आधार सेंटरला न जाता, कोणत्याही सेंटरवर माही सेवा केंद्रावर न जाता तुम्ही संपूर्ण प्रोसेस अगदी घरी बसून तुमच्या मोबाईल लॅपटॉपवर पूर्ण करू शकता. तर कशा प्रकारे ही प्रोसेस करू शकता आणि काय काय अपडेट करू शकता, चला तर याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या व्हॉट्सअप ग्रुप व टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर यामध्ये मित्रांनो पॅन कार्ड 2.0 अंतर्गत तुम्ही आता तुमच्या पॅन कार्डचा अॅड्रेस अपडेट करू शकता, तुमच्या पॅन कार्डला मोबाईल नंबर लिंक करू शकता, तुमच्या पॅन कार्डला ईमेल ID link करू शकता. अशा प्रकारचे जवळपास 3 ते 4 सर्व्हिस तुम्ही अगदी फ्रीमध्ये पूर्णपणे कंप्लीट करू शकता. तर त्यासाठी प्रोसेस काय आहे, सर्वात अगोदर तुम्हाला गुगलवर यायचं, इथे आल्यानंतर PAN card address update simply type केल्यानंतर एक नंबरला वेबसाईट दिसेल, address update facility through Aadhaar base eKYC, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केलं की इथे तुम्हाला तुमचा पॅन कार्ड नंबर एंटर करायचा आहे, आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे, डेट ऑफ बर्थ तुम्हाला ते सिलेक्ट करायची. सर्वात अगोदर तुम्हाला इथे तुमचं मंथ सिलेक्ट करायचं आहे आणि सिम्पली इयर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं. संपूर्ण माहिती सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला जे काही I am not robot यावर क्लिक करून सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक वन टाइम पासवर्ड जाईल, जो की आधार कार्ड नंबरला जो काही मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्याच्यावर OTP जाईल. इथे तुम्हाला कंटिन्यू विथ eKYC यावर क्लिक करायचं आहे. यामध्ये प्रोसेस अशी असणार आहे की आधार कार्डवर जो काही तुमचा अॅड्रेस असेल तो सेम ॲज it is तुम्हाला तुमच्या पॅन कार्डवर केला जाईल. आता इथे पाहू शकता OTP has been send your Aadhaar register mobile number. तो OTP तुम्हाला इथे एंटर करून सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केलं की अशा प्रकारे रिक्वेस्ट फॉर आधार अपडेट अशा प्रकारे तुम्हाला इथे रिक्वेस्ट दाखवली जाईल. इथे तुम्हाला जर तुमचा मोबाईल नंबर काय मेल ID change करायचा असेल तर ते पण तुम्ही इथे क्लिक करू शकता. तर इथे तुम्हाला तुमचा mobile number, mail ID confirm करायची आणि सबमिटवर क्लिक करायचे आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर यामध्ये तुमचा पूर्ण अॅड्रेस एंटर करून व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा अॅड्रेस इथे अपडेट करू शकता. सेम ॲज it is तुम्ही इथे तुमचा मोबाईल नंबर पण त्या प्रोसेसनुसार अपडेट करू शकता. तर अशा प्रकारे संपूर्ण प्रोसेस दिलेली, ज्या अंतर्गत तुम्ही पॅन कार्ड 2.0 या नवीन स्कीम अंतर्गत तुम्ही तुमचं पूर्ण अपडेशन इथे करू शकता. यामध्ये तुमचा आधार अपडेट असो, तुमचा मोबाईल नंबर अपडेट असो, तुमचा मेल ID update असो, यापैकी कोणतीही सर्व्हिस जर तुम्हाला यूज करायची असेल तर ती तुम्ही अगदी फ्रीमध्ये यूज करू शकता. यासाठी कोणत्याही प्रकारचे चार्जेस तुमच्याकडून ॲप्लिकेबल केले जाणार नाही. ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला इथे द्यायची होती. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती होती. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.